Nashik police महानिरीक्षक यांनी पदभार घेतल्यापासून अद्याप नशली पदार्थांवर हवा असलेली कारवाई करण्यात अपयश झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील नशिली पदार्थ विकणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असून स्थानिक पोलीस प्रशासन लाच पण वरिष्ठ पोलीस अधिकारी हे देखील कारवाई करत नसेल. तोच प्रकार कळवण तालुक्यातील अनेक गावांमध्ये छट्टा मटका मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे, त्यावर देखील कार्य होत नाही. म्हणून आता काळजी पथकाने कारवाई करावी. तोच प्रकार मनमाड, इगतपुरी, सटना येथील मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांना मात आला असून पण लाचार पोलीस फक्त आपले हप्ते गोळा करीत आहे व त्यांच्या लाचारकीमुळे आज देखील अनेक नशिली पदार्थ जमाती केले जातात आणि स्थानिक पोलीस कोमात जात असतात. कर्तव्यदक्षक हेच भक्षक झाला असतील तर नाही मागच्या कुणाकडे. नाशिक जिल्ह्यातील असे अनेक तालुक्यांमध्ये आईची पथकाची कामगिरी बरोबर नसल्याची नाराजी व्यक्त केली जात आहे. म्हणून आता तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उघडा डोळे बघा नीट, दोन नंबरवाल्यांना करा फिट अशी मागणी सर्वसामान्य जनता व नाशिक जिल्ह्यातील व प्रत्येक तालुक्यातील नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.